Shiv Sena Shinde गट आणि भाजपमध्ये काही आलबेल नसल्याचं समोर आलंय. नाशिक आणि रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून शिवसेनेला डावलल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बैठकीत शिंदे गटाच्या मंत्र्यांना झापल्याचं चित्र आहे. तर झालं नेमकं असं, महायुतीमध्ये भाजप, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी सत्तेत असली तरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचंच सरकारवर पूर्ण कंट्रोल असल्याचं जगजाहीर आहे. नवं सरकार स्थापन होऊन जवळपास दोन महिने झाले तरीही विविध मंत्र्यांकडे स्वीय सहाय्यक आणि खाजगी सचिवांच्या नेमणुका झालेल्या नाहीत. त्यामुळे आपापल्या मर्जीतल्या अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात यावी यासाठी शिंदे गटाच्या मंत्र्यांकडून फडणवीसांकडे मागणी करण्यात आली होती. मात्र काल पार पडलेल्या बैठकीत शिंदेंच्या मंत्र्यांची मागणी फडणवीस यांनी धुडकावून लावल्याचं समोर आलं. त्यामुळे आपल्या मनानं नियुक्त्या होणार नसल्यानं शिवसेनेचे काही मंत्री नाराज असल्याचं कळतंय. त्याच नाराज मंत्र्यांनी कॅबिनेट बैठकीतच फडणवीस यांना याबद्दल जाब विचारला. त्यावर ज्यांचा दलालांशी संपर्क आहे तसले अधिकारी मी नेमू देणार नाही, अशी थेट आणि स्पष्ट भूमिका फडणवीस यांनी घेतली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मान्यतेनंतरच मंत्र्यांचे खाजगी सचिव, स्वीय सहाय्यक आणि विशेष कार्य अधिकारी यांच्या नियुक्त्या करण्याचे निर्देश देण्यात आले. त्यामुळे या मंत्र्यांच्या कार्यालयातील या कार्यकर्त्यांच्या नियुक्त्यांवर फडणवीस यांच्या मान्यतेची मोहर उठवणं आवश्यक असल्याच्या सूचना यापूर्वी देण्यात आल्या आहेत. आपल्या मर्जीतले अधिकारी नेमता येणार नसल्यामुळे शिंदे गटातील मंत्र्यांमध्ये नाराजी पसरली आहे. मुख्यमंत्री फडणवीस शिंदेंच्या मंत्र्यांना काय म्हणाले पहा. तुमच्या चांगल्यासाठीच मी प्रयत्न करतोय, पण ज्यांच्या अधिकाऱ्यांचा दलालांशी संपर्क आहे त्यांना मी स्वीय सहाय्यक किंवा खाजगी सचिव म्हणून नेमणूक होऊ देणार नाही. तुम्ही जरी काही अधिकाऱ्यांची शिफारस केली आणि त्यांचा दलालांशी संपर्क असेल तर मी त्यांच्या नियुक्त्या करणार नाही. आपल्या सरकारच्या प्रतिमेसाठी ते चांगलं नाही. आपल्या सरकारच्या चांगल्यासाठी मी हे सगळं करतोय, असे स्पष्टपणे फडणवीस यांनी शिवसेना मंत्र्यांना सांगितलं. एकूणच काय तर यामुळे पुन्हा एकदा महायुतीतला अंतर्गत वाद चव्हाट्यावर आलाय. Bureau report, Maharashtra news twenty four.